फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिलं दर्शन घ्या. मस्त अशी पूजा झालेली आहे. मी आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी करत आहे. तर पूजा झालेली आहे इकडे मस्तपैकी. आता मी तुम्हाला दाखवते रांगोळी वगैरे काढलेली. तर इथे बघू शकता, छान अशी रांगोळी काढलेली आहे. इथे पण उंबरेची पूजा केलेली आहे आणि हे जे मध्ये पांढरं फुल दिसतंय ना, इथं स्वस्तिक काढलेली आहे. तर रोज असं असतं, पण रोज मी नाही दाखवू शकत. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग. माझं झालेलं आहे सकाळचा नाश्ता वगैरे सगळं आवरलं आहे. फक्त मला थोडासा वेळ आहे म्हणून मी घेतलेली आहे गवार निवडायला. तर आता गवारीची <clears throat> निवडून ठेवते, म्हणजे काहीतरी संध्याकाळी बनवता येईल भाजी वगैरे, बरोबर की नाही? किंवा कधी बी बनवता येते, पण निवडून ठेवलेली असल्यानंतर पटकन बनवता येते. तर मी गवार निवडत आहे तुमच्याशी गप्पा मारत मारत. तर सगळं आवरलं आणि म्हटलं आहे थोडासा वेळ, तर तोपर्यंत तुमच्याशी गप्पा मारत मारत व्हिडिओ बनवू. तर महाकुंभ मेळावा आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच लोक गेलेले आहेत. मला पण वाटत होतं जावं, परंतु कधीच कुठे असं म्हणजे नाही का गर्दीच्या ठिकाणी मी गेलेली नाही आहे. आणि गर्दीच्या ठिकाणी गेली ना की मला त्रास होतो. म्हणजे काय होतं माहिती आहे का, दम कोंडल्यासारखा होतो मला आणि खूप अशी घाबरट सुटते. आणि आत्ताच नाही, पहिल्यापासूनच आहे. म्हणून मी जास्त गर्दीच्या ठिकाणी ना, जिथं खूप जास्ती गर्दी असते बघा, मंदिरांमध्ये सुद्धा अशी लाईन असते ना आणि ढकलाढकली असते, त्या ठिकाणी मी जास्त जात नाही. मी लाईन कमी असणाऱ्या ठिकाणी वगैरे असं जाते. कारण ना मी तुम्हाला एक विषय सांगते. मला असं कधी झालं होतं, जेव्हा माझी आई गेली होती. माझी आई गेली होती आणि आम्हाला पंढरपूरला ते विधी करायचा असतो ना, काय म्हणतात ते, राख वगैरे सोडतात, हस्ती सोडतात. हां, तर ते हस्ती सोडायच्या होत्या त्यावेळेला जातात. तर आता <clears throat> मुलीला घेऊन जातात ना, मुलगा मुलगी पाहिजे असते म्हणून. मग मला ते माझ्या घरचे घेऊन गेले होते, भाऊ वगैरे, मामा वगैरे. तर त्यावेळेला ना आम्ही लाईनला थांबलो होतो दर्शन घेण्यासाठी पंढरपूरमध्ये. आणि पंढरपूरमध्ये तुम्हाला माहिती आहे किती गर्दी असते आणि खूप गर्दी होती. काय होतं त्या दिवशी एवढं आठवत नाही आहे मला, पण खूप गर्दी होती. आणि त्या गर्दीमध्ये ना कोण दाबादाबी झाली आणि ना मला अक्षरशः चक्कर आली होती. चक्कर आली आणि घाबरट सुटलं होतं. त्यामुळे मी ना तेव्हापासून जास्ती करून मी गर्दीमध्ये जात नाही, जात नाही, अजिबात नाही. कारण ना असा त्रास होत असेल तर काय करायचं आहे, म्हणजे नाही का अशा गर्दीमध्ये. इतर वेळेला मी जाते देवांना वगैरे, इतर वेळेला मी जाऊन दर्शन वगैरे घेते. पण ते बघा ते नसतं का, म्हणजे यात्रा वगैरे असतात, तर त्या त्या वेळेला मी नाही बाबा जात, शक्यच नाही आहे, कारण खूप त्रास होतो मला.
तर मुलाला जायचं होतं, तो म्हणत होता त्याला जायचे. बघा, महाकुंभ मेळाव्यामध्ये मुलाला जायचं होतं का तर कुणीतरी मित्र वगैरे गेला असेल ना. मी त्याला नाही म्हटलं, डायरेक्टली म्हटलं नाही जमणार मला, मी नाही पाठवणार म्हटलं. आणि जा, मी आतापर्यंत तुझं ऐकतो पण आता नाही ऐकणार म्हटलं, आत्तासुद्धा तुला ऐकावं लागेल, नाही जायचं म्हटलं. पर मी ह्या जगात नसेल ना त्यावेळेला जा म्हटलं, बरोबर की नाही फ्रेंड्स? हा कधी कुठं गेलेला नाही आहे आणि तुम्हाला माहिती आहे तिकडे जाणं म्हणजे कितीही लांब आहे. आणि परत कुठं बसता चुकलं वगैरे एवढ्या गर्दीमध्ये तर मला त्रास देणार <laughs> देणार पाहिजे ना कुणीतरी, बरोबर की नाही? तुम्हाला असं वाटेल आडवी ती, पण नाही फ्रेंड्स, खरोखर तुम्हाला सांगते, गर्दीच्या ठिकाणी लय अवघड असते, नवीन ठिकाणी खास करून जिथे आपण कधी गेलेलो नाही, आपल्याला कोण तिथं ओळखीचं नाही, माहिती नाही, काय करणार तिथं चुकल्यानंतर तुम्ही सांगा. मोठे मोठे वयस्कर लोक जातात, ते त्यांचं त्यांचं ग्रुपनं जातात, बरोबर की नाही? ही कुठं एक दोघं जाणार आणि परत एखादा मित्र कुठं गेला आणि नाही का म्हणजे हे झालं तर काय करायचं, आणि फोनच नाही लागला, बरोबर की नाही? मग कुठं बसता हे करत, त्यामुळे नाही बाबा मी नाहीच म्हटलं त्याला आणि जाऊ दिलेलं नाही. खूप वर्षानंतर म्हणजे आलेला आहे तो, असं 140 वर्षानंतर आलाय असं त्या सगळ्यांचं मत आहे. हो बरोबर आहे, परंतु आपण इतर वेळेला सुद्धा जाऊ शकतो, बरोबर की नाही? महाकुंभ मेळाव्यामध्ये जावं असं काही नाही आहे, इतर वेळेला सुद्धा त्या ठिकाणी जाऊन जर आपण स्नान आंघोळ केली तर पाप धुतले जाणारच आहेत, कारण 12 महिने देव हा तिथंच जागेवरती असतो आणि 12 महिने सगळ्या गोष्टी आपण कधीही करू शकतो, त्या त्या वेळेलाच कराव्यात असं काही नसतं, माझं असं वैयक्तिक मत आहे. आणि ठीक आहे ना, थोडंसं वय, लग्न झाले, लेकरं झाल्यात, मग गेले तर गोष्ट वेगळी आहे. ह्या यंग मुलांनी जाण्याची गरजच नाही आहे ना. आता जे लोक हमेशा जातात त्यांना माहिती आहे. म्हटलं ठीक आहे आपण नाही का मी पण येते. मग मी त्याला म्हटलं ठीक आहे तुला जायचं आहे ना तर चल ना आपण दोघं जाऊ का, मी पण माझी पण आंघोळ करून होईल, माझे पण पाप धुवून जातील मी जर काय केली असेल तर, बरोबर की नाही? कळत न कळत जी काही पापं केली असतील ती जातील धुवून. तर नाही माझ्यासोबत नाही जायचं, मला घेऊन नाही जायचं, पण स्वतः जायचं. मग कसं कसं चालणार आहे सांगा? मस्त गेलो असतो का नाही? तो माझ्यासोबत असल्यानंतर मला पण टेन्शन नाही, त्याला पण टेन्शन नाही आणि दोघांचं पण झालं असतं. माहीत नाही आता पुढचं टायमिंगपर्यंत जिवंत असेल नसेल 140 वर्ष, बरोबर की नाही?
जाऊ द्या, कधीतरी एकदा जाऊन त्याच ठिकाणी आंघोळ करून यायची. पाप धुतलं जाऊ किंवा ना जाऊ, आपण केले का नाही केले ही फक्त हिशोब देवाकडे आहे, बरोबर की नाही? त्यामुळे एवढ्या गोष्टींचा एवढा विचार नाही करायचा त्या गोष्टींचा. जे आहे जसं आहे तसं आहे, परंतु श्रद्धा असावी आणि आहे बाबा, फक्त की त्या त्या वेळेलाच जावं आणि हे करावं, तिथं गर्दी करावी असं काही नाही आहे. तिथं जाणाऱ्याचेच भरपूर हाल आहेत खाण्यापिण्याचे ह्याचे त्याचे, कारण जे लोक गेलेले आहेत त्यांचे व्हिडिओ मी बघते. तिथलं जेवण त्यांना अक्षरशः हे होई नाही म्हणून लोक दोन दोन तीन तीन आंघोळ केली की वापस यायला लागले. आणि तिथे आग पण लागली होती असं पण न्यूजला आलेलं आहे. काय माहिती आता काय झालंय आणि कुणाला हानी पोचलेली नसावी, बस एवढंच. तर आज खूप लवकर आवरले स्वयंपाक वगैरे सगळं आणि म्हटलं थोडासा वेळ आहे तोपर्यंत ही गवार निवडून घ्यावी, कारण ही धुतली आहे आणि नितळायला रात्रभर वरती ठेवली, कारण रात्री भाज्या घेऊन आले ना मी, मग भाज्या रात्री निवडल्या, मेथी, कोथिंबीर, पालक, कांद्याची पात ही सगळ्या पालेभाज्या आणल्या होत्या, ह्या निवडल्या, फ्रीजला ठेवल्या. आणि हे जी बाकीची होती ना वांगी, बटाटे, टमाटर, हे सगळं धुवून मी वरती रात्रभर नितळायला ठेवते आणि सकाळी परत डब्यामध्ये भरून ठेवते. मग ते भरून ठेवलं. आणि ही गवार कसं आता निवडल्याशिवाय मी ठेवत नाही ना, तर वरच राहिली असती आणि परत सुकली असती. आता थोडीशी ऊन पडायला लागले ना, आणि मी एकदम कवळी कवळी गवार आणलेली, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छोटी छोटी कवळी कवळी आहे, त्यामुळे ही लवकर ही होते. आणि कवळी का आणली तर मी ना भाजीमध्ये जास्त खाण्यापेक्षा मला कच्ची खायला जास्त आवडते, खरोखर तोंडी लावायला. मी काय करते याला असंच घेते, असंच हे हे जे तोडून ठेवलेलं असतं हे ताटामध्ये घेते आणि धुवून घेते त्याला आणि खाते. नाहीतर कोशिंबीर बनवली तर कोशिंबीरमध्ये टाकते. खरोखर मला जास्त करून कोशिंबीर, सलाड हे असतं ना, ह्याच्यामध्येच कच्च्या भाज्या जास्त खायला आवडतात आणि अशाही खाते. म्हणजे बघा कांद्याची पातसुद्धा मी कच्ची धुवून खाते, कोथिंबीरसुद्धा मी कच्ची खाते. हो, पालेभाज्यांमध्ये मला पालेभाज्या खूप आवडतात आणि आमच्यात पालेभाज्या जास्ती खाल्ल्या जातात. नॉनव्हेजपेक्षा जास्ती पालेभाज्या आम्ही खातो. आठवड्यातून 1 ते 2 वेळा आमच्याकडं नॉनव्हेज होतं.
संडेला आणि बुधवारी किंवा मंगळवारी असं. बाकी इतर वेळेला नसतं, कारण नाही आम्ही त्या दिवशी खात. कधी कधी तर आठवड्यातनं एकदाच होतं, असं पण होतं आमच्याकडे. पण पालेभाज्या मात्र हमेशा लागतात आणि पालेभाज्यांची आम्हाला सवयी आहे, आम्ही पालेभाज्या खातो आणि खायलाच पाहिजे पालेभाज्या. तुम्हाला पण माहिती आहे पालेभाज्या खाल्लेलं चांगलं असतं. बाकीचं जास्ती खातो ना आपण त्याच्यापेक्षा पालेभाज्या, डाळी, कडधान्य, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स ह्या गोष्टी ज्या असतात ना, ह्या गोष्टी मी आमच्यात जास्ती असतात. परंतु काय करू, आपण कितीही करायचं, आपण कितीही मरमर करायचं आणि मुलांनी नाही खायचं ते तर खूप त्रास होतो. माझा मुलगा तर ठराविक भाज्या खातो, लय वैताग येतो मला. आणि बाहेरचं त्याला जास्ती खायची सवय झाली. अजिनोमोटो यूज केलेला असतो ना बाहेरच्या ह्याच्यामध्ये, तर काय होतं, एक टेस्ट लागते त्याची, म्हणजे एक नशाच आहे ती, पण लत लागते माणसाला बाहेरच्या जेवणाची. आणि मग ती घरचं जेवण टेस्टी लागत नाही, साधे पोळी भाजी केलेले असतात. तरी पण तुम्हाला सांगते माझ्या भाज्या वगैरे व्यवस्थितच असतात, अशा कशाही केलेल्या नसतात किंवा त्याला काय असतं काही नसतं असं पण नसतं. कोथिंबीर, टमाटर, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट असं सगळं घातलेलं असतं तरीसुद्धा. आता कोण म्हणजे नाही का सवयी बाहेरचं खायचं जास्ती. आणि आजकाल मुलांना बाहेरचं खायला जास्ती आवडतं. आणि जे मुलं ऑलरेडी बाहेर आहेत ते खाऊन कंटाळलेत, ते घरचं खाण्यासाठी तरसत आहेत. आणि जे घरी जेवायला भेटते ना त्यांना बाहेरचं खावंसं वाटते. हे खूप हे झाले. ह्याच्यानेच तर मग ढेऱ्या सुटल्यात मुलांच्या, लवकरच वेट वाढतो, असं प्रकार होतात खूप कमी वयामध्ये. आणि छान नाही वाटत, छान नाही वाटत म्हणण्यापेक्षा ना तुम्हाला सांगते, ढेरी सुटली ना मग ती कोणी पण असो, लेडीज असो पुरुष असो, ढेरी सुटली की माणसाचं काही खरं नाही आहे, लय बेकार दिसतं आणि आजार पण येतात त्याच्यामुळं जवळ. आणि तिथं जे मेळाव्यामध्ये गेलेले आहेत ना लोक, काही गरीब आहेत, गेलेत जगण्यासाठी, बरोबर की नाही, <clears throat> काहीतरी कला दाखवतात आणि जगतात. परंतु काही मूर्ख लोक जे जातात ना, म्हणतात पाप धुवायला चाललो, पण ती पाप धुवत नाहीयेत, पाप अजून जास्तीचं वाढवून येतात. एका मुलीनं बघा, ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल त्यांनी नक्कीच मला कमेंट्स करून सांगा की हो तो व्हिडिओ पाहिलाय म्हणून. कारण ना तो व्हिडिओ खूप व्हायरल झालाय की एक बाबा आहेत आणि ते काट्यांवर झोपलेले आहेत, खूप वय झालेलं आहे त्यांचं, काट्यांवर झोपले आहेत आणि लोक स्वतःच्या श्रद्धेने किंवा त्यांना वाटतं बाबा ह्यांनी काहीतरी केले, स्वतःच्या कला दाखवली म्हणून दोन पैसे देत आहेत.
तर ते पैसे एवढे जास्तीचे बघून ती मुलीचे डोळे फिरलेत आणि ती मुलगी अक्षरशः त्यांचे व्हिडिओ केले आणि व्हिडिओ करूनच्या करून त्यांना पैसे मागते. तुम्ही तर मोहमायापासून लांब आहेत ना, मग तुम्हाला काय करायचं एवढ्या पैशांचं? ते पैसे द्या इकडे मला, मी बँकेत टाकते, मी येऊ करते, भोंदू बाबा म्हणायला लागली त्यांना. अशा भाषेचे तिचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि तिने व्हिडिओ बनवून टाकलाय. तर मला एक सांगायचे की अगं भवाने, लाज वाटायला पाहिजे. पाप धुवायला गेली म्हणती, तू पाप तर धुणार नाहीये, तू जास्तीचं पाप करून आलेली आहे. ते साधू महाराज आहेत आणि ती त्यांची कला दाखवून दोन पैसे कमवत आहेत, तर तुझं का पोट दुखते ग ढोले? हं? अक्षरशः इतका राग येत होता त्या क्षणाला, मी तिथं असायला पाहिजे होती, चप्पलनं झोडून काढली असती हिला चांगली. कारण ना, एक तर त्यांनी काही भीक मागितली नाही, दुसरा मुद्दा त्यांनी कुणाची चोरी केली नाही, खिसे कापले नाहीत, कुणाच्या समोर हात पसरला नाही, बरोबर. तिसरा मुद्दा, एक एवढा एवढा काटा जरी टोचला तर तुमची गांड दुखते आणि ते बिचारा स्वतःचं शरीर सगळं काट्यांवरती, वरून खालून काटे आहेत आणि ते मधी झोपलेले आहेत. काहीतरी त्यांच्यामध्ये असेल ना, कला असेल, श्रद्धा असेल. तुझं काय एवढं दुखायला लागलं होतं ग तिथं व्हिडिओ बनवायला? आणि ती भोंदू आहेत कसे आहेत ती ते असू दे ना, त्यानं कोणाला लुटलं नाहीये ना, चोरी केली नाहीये ना. तू नक्की पापच धुवायला गेली आहेस का? आणि तू खरंच हिंदू आहेस का? आ उगच व्हायरल होण्यासाठी काही पण काही पण, एवढी खालच्या पातळीला नका नका जाऊ ना. पण करा, काही पण करा, कपडे काढून फिरा. तसंही तुम्ही तिकडचे लोक कपडे काढून फिरताच आहेत पहिलेच सगळ्या यूट्यूबवरती घाण करत. परंतु कमीत कमी देवाच्या ठिकाणी तिथं जाता तिथं तरी जरा नीटनीटकं राहा. तो गरीब बिचारा इतकं तोंड हे करतो, जाऊ दे दीदी, जाऊ दे दीदी, किती म्हणजे नाही का तिला उलट सुद्धा बोलत नाही, ही करत नाही, पण ती ती मात्र त्याच्या हात धुवून मागं लागली आणि व्हिडिओ बनवला आणि तोच व्हिडिओ इतका व्हायरल झालाय. खूप चुकीचं आहे यार, असं नका करू. खूप गरीब आहे तो म्हातारा दिसतोय आणि दोन पैसे त्यानं कमवले, पण कोणाच्या समोर हात नाही पसरला ना. त्यानं त्याची कला दाखवली किंवा ती त्याच्यात एवढी क्षमता आहे, विचार कर ना. थोबाड तोंडे ढोले, लादीन कुठली, म्हैस कुठली, स्वतः सुटलेली सांड आहे एवढी मोठी, लाज वाटायला पाहिजे. तू पाय ठेवून बघायचं होतं ना त्याच्यावरती, त्या काट्यांवरती तू नुसता पाय ठेवून बघायचं होतं की तुझ्यात तेवढी तरी हिंमत आहे का? आ नको तिथं कशाला शेण खायला गेली? बाकीच्या ठिकाणी बघ ना किती भोंदू आहेत, देवाच्या नावाखाली जगतात, काय काय करतात, घरांनी घुसतात, चोऱ्या करतात, लूटमार करतात, खिशे कापतात, बायकांच्या गळ्यातले चोरतात. आ मुलींवरती एवढे अत्याचार होतात, लहान लहान मुलींवरती बलात्कार व्हायला लागलेत. तिथे जाऊन बघ ना, हां, तिथे जाऊन व्हिडिओ बनव ना, तिथे जाऊन तुझी दादागिरी दाखव ना, तिथे जाऊन तुझी आई घाल ना. नको त्या ठिकाणी कशाला घालतीस ग भवानी? चप्पल तोंडे. खूप राग आलाय फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल पण नाही का, खरोखर मला ते चुकीचं वाटते. तुम्ही खरोखर तो जर व्हिडिओ तुम्ही बघा नक्कीच जाऊन की तिनं ना किती बदनामी केली आणि किती दादागिरी दाखवत होती. तिला असं वाटत होतं की मी ह्याचा व्हिडिओ बनवला, ह्याला भोंदू म्हणलं, मी आकाशातच उडायला लागले ना, आता काय मी एखादा पंतप्रधानाचंच होणार आहे आणि एखादी मुख्यमंत्रीच होणार आहे असं तर तिला वाटत होतं. इतकी उडत होती ती. अरे आपली ताकद आणि आपली हिंमत ना त्याच ठिकाणी दाखवायची जिथं गरज आहे, नको त्या ठिकाणी नाही दाखवायची अशा ठिकाणी. हे बघ आमच्या इथं ना आता मी कधी व्हिडिओ बनवला का, पण मी नक्कीच आता याच्या पुढे तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवन फ्रेंड्स. माझ्या इथे हमेशा तुम्हाला सांगते, सोमवारच्या नावाखाली मी तुम्हाला मागे पण सांगितलं आणि आता पण त्या दिवशी सुद्धा एक लेडीज आली होती, अक्षरशः बेल वाजवतात, बेल वाजवतात आणि 16 सोमवार उजवायचे आणि मला पैशाची मदत करा. तिची त्याची मर्जी म्हणून तुम्हाला सांगते, मी तिला नाही म्हणून हे केलं, परंतु मी तिला दिले नाही. परंतु एक सांगते, मी तिचा व्हिडिओ बनवला का? नाही बनवला. म्हाताऱ्या वयस्कर माणसांचं काहीतरी दाखवून कमवणाऱ्यांचं नका हे करू. हे असे भीक मागत फिरतात ना दारोदार बेल वाजवत, त्यांचं कर म्हणावं तिला व्हिडिओ आणि त्यांच्या व्हिडिओवरती एवढा रुबाब दाखव म्हणावं. नको तिथं नको शेण खाऊ. ह्यांना जरा कुठं केशरी कलर दिसला आणि वयस्कर माणसं दिसले आणि दोन पैसे त्यांच्याकडे जास्ती दिसले की ह्यांचे पोट दुखायला लागतात. अति पाप करतात ही लोक, पाप धुवायला म्हणून जातात आणि जास्तीचं पाप करून येतात. लायकीचे सुद्धा नसतात त्या पाण्याच्या जवळ जाण्याच्या. मी तर म्हणते ना, पाप धुवायला जर गेली ना त्या नदीमध्ये तर गंगामायाने हिला आतमध्ये ओढून घ्यावं आणि करावं हिचा स्वाहा खरोखर, कारण हिनं अति केले. एका साधूवरती अति अत्याचार केला हिनं, अत्याचारच म्हणावं लागेल, बरोबर की नाही?
तर चला फ्रेंड्स, मी आता झालं थोड्या वेळात शेंगा आवरते आणि नंतर माझा टायमिंग झाला आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ नाही आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा एक विषय बोलायचा राहिला आहे. बऱ्याच जणांच्या माझ्या काल म्हणजे जो आधीचा व्हिडिओ टाकलेला आहे दोन लग्न एकत्र करू नये, तर त्याला छान बऱ्याच जणांनी हे केलं, माहिती दिली की हो बऱ्याच जणांचं तर मत असंच होतं की हा दोन लग्न करूच नये एकत्र, आणि दोन लग्न एकत्र केल्याने बऱ्याच असे अनुभव आलेले आहेत की तसंच होतं. आणि काही जणांचं मत असं पण होतं की असं काही नसतं, त्रास हो जे असेल ते असेल, पण जे मला कुणीतरी असं म्हटलं होतं ते एक मला शेअर करायचं होतं म्हणून मी केलं. तर चला, खूप छान वाटलं तुमच्या कमेंट्स वाचून आणि तुमचा सपोर्ट बघून. तर भेटू, असा सपोर्ट राहू द्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या.